महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे न्यूज चॅनल DPA news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
हिंगोलीतील वसमत तालुक्यातील हयातनगर येथे महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक, महाप्रसाद आणि सायंकाळी गुरूपादेश्र्वर शिवाचार्य महाराज यांचे प्रवचन. दिनांक 19/5/2024 रोजी सकाळी 9 वाजता मिरवणुकीला प्रारंभ झाला. गावातील मुख्य रस्त्यावरून ही मिरवणूक निघाली होती. मिरवणूक संपल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. सायंकाळी ठीक 8 वाजता गिरगाव मठाचे अधिपती गुरूपादेश्र्वर शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते क्रांतीसूर्य जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. नंतर गुरूपादेश्र्वर शिवाचार्य महाराज यांचे प्रवचन झाले. त्यानंतर लगेच गुरूंची आरती करण्यात आली. बसवेश्वर महाराज यांच्या नामाचा जयघोष करत जयंती साजरी करण्यात आली. त्यावेळी उपस्थित किशन इमडे, संजय कळणे, संग्राम काडोदे, भारत महाजन, विलास कापसे, नंदू परदेशी, श्रीधर वाळवंटे, लोमेश आप्पा बावगे, सोमनाथ राऊत, श्रीराम क्षीरसागर, अमोल राऊत, मन्मथ चने, शिवचरण राऊत, माधव भागवत, सोमनाथ बावगे, ज्ञानेश्वर सोळंके व सर्व हयातनगर येथील गावकरी मंडळी उपस्थित होते.
ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. आज या पवित्र पावन हयातनगरीमध्ये जगज्ज्योती समतानायक महामानव महात्मा बसवेश्वर यांचा जयंती महोत्सव सोहळा आज सकाळी भव्य त्यांच्या शोभायात्रेच्या माध्यमातून, त्यामध्ये आबाल वृद्ध तरुण अगदी माता भगिनी सुंदर अशा गुरुराज माऊलीच्या नामघोषामध्ये पावली खेळत शोभायात्रेमध्ये सहभागी झाले आणि अगदी दिवसभर अन्नदानाच्या माध्यमातून या पवित्र पावन क्षणी हयातनगरीतली सर्वच तरुणांनी, अगदी हयातनगरमधील सर्व आबाल वृद्ध सर्वांनी अन्नदानाच्या माध्यमातून महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. अगदी सायंकाळच्या या सुंदर अशा वेळेच्या मुहूर्तावरती आज जगज्ज्योती महात्मा बसवण्णांचे विचार प्रत्येक तरुण नवयुवकांपर्यंत पोहोचण्यासाठी अगदी शिवा संघटनेच्या माध्यमातून, मग त्यामध्ये सर्वच शिवा संघटनेचे कार्यकर्ता गण या ठिकाणी उपस्थित राहून जगज्ज्योती महात्मा बसवण्णांचं जीवनचरित्रावरती प्रकाश टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. आणि अगदी जगज्ज्योती महात्मा बसवण्णांनी सांगितलेल्या युक्तीनुसार इवा यारवा इवा यारवा इवा नम्मवा इवा नम्मवा, हा कोणाचा हा कोणाचा म्हणत बसण्यापेक्षा हा आमुचा हा आमुचा असे म्हणा म्हटले. अगदी सर्वांना, हा कोणी मोठा नाही कोणी लहान नाही, अगदी सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याचं काम जगज्योती महात्मा बसवण्णांनी केलं. अगदी त्या तत्वांवरती सुद्धा आताचा येणारा प्रत्येक नवयुवक अगदी त्यांच्या विचारावरती चलेल असं मी या ठिकाणी बाळगतो आणि मी इथेच थांबतो. ओम शांती. जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.